बापू शिनगारे, विठू पाटील, रुकडीचे काही भक्त मंडळ आणि सद्गुरू बाळूमामा हे पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला जातात आणि दर्शन घेऊन परतीच्या प्रवासाला लागतात. मिरज ते कोल्हापूर दरम्यान रेल्वेमध्ये सद्गुरू बाळूमामा प्रसंगानुरूप दोन चमत्कार करून दाखवतात. त्यानंतर मामा आणि सर्व भक्त मंडळ कोल्हापूर मुक्कामी येतात आणि कोल्हापूर मुक्कामी आल्यानंतर करवीर निवासनी श्री महालक्ष्मी देवी सद्गुरू बाळूमामांना कोणत्या रूपात दर्शन देते, तर याचीच ही रोमांचकारी घटना व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्र हो, देवावतारी सद्गुरू संत बाळूमामा यांच्या जीवन चरित्रातील एक प्रसंग आज आपण जाणून घेऊया. सद्गुरू बाळूमामांचा भक्त परिवार रुकडी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी भरपूर प्रमाणात होता. एका एकादशीला मामांचे भक्त बापू शिंगारे, विठू पाटील आणि रुकडीचे काही भक्त मंडळ आणि सद्गुरू बाळूमामा अशी सर्व मंडळी पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला जातात. सद्गुरू बाळूमामा पांडुरंगाचं यथासांग दर्शन घेतात. त्या दिवशी चंद्रभागेच्या काठावरती सर्व मंडळी भजन करतात आणि द्वादशीला दुसऱ्या दिवशी परतीच्या प्रवासाला लागतात. त्यानंतर सद्गुरू बाळूमामांचं असं ठरलेलं होतं की कोल्हापूरमध्ये यायचं, करवीरी निवासनी श्री महालक्ष्मी मातेचं दर्शन घ्यायचं, त्यानंतर डोंगरच्या ज्योतिबरायाचं दर्शन घ्यायचं आणि आपल्या मुक्कामी बिद्री, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी परत यायचं. सर्व मंडळींनी रेल्वेनं पंढरपूर ते मिरज असा प्रवास केला. द्वादशीचा तो दिवस असल्यामुळं आणि आजच्या सारखी त्या काळी दळणवळणाची काही साधनं नसल्यामुळं पंढरीला जायचं तर रेल्वेनं जावं लागायचं किंवा महामंडळाच्या तुरळक अशा गाड्या असायच्या. तर त्या दिवशी मिरज स्टेशनवर प्रचंड गर्दी होती. सर्वजण कोल्हापूरकडे जाणाऱ्या रेल्वेची वाट पाहू लागली आणि काही क्षणात स्टेशनवरती कोल्हापूरला जाणारी रेल्वे लागली. स्टेशनवर प्रचंड गर्दी असल्यामुळे प्रत्येक जण आपापली जागा पकडण्याच्या हेतूने पटापटापटा रेल्वेमध्ये चढली आणि रेल्वेमध्ये चढल्यानंतर बापू शिनगारे तिकीट काढण्याच्या हेतूने शीटवरून उठताच रेल्वे सुरू झाली. रेल्वे सुरू झाल्यानंतर तिकीट काढण्याचं राहूनच गेलं आणि अशा पद्धतीने सर्वांचा विना तिकिटाचाच प्रवास सुरू झाला. सर्व मंडळी रेल्वेच्या डब्यामध्ये बसल्यानंतर काही मंडळी बाहेरील निसर्गरम्य वातावरण पाहण्यामध्ये मग्न झाली, तर काही मंडळी आपापसात गप्पा मारण्यामध्ये मग्न झाली. आणि अशातच रेल्वेच्या त्या डब्यामध्ये तिकीट दाखवा असा करड्या आवाजात बोलणारा तिकीट चेकर आला. सर्वांचेच धाबे दणाणले, कारण सर्वांनीच तिकीट काढलेली नव्हती. सर्वजण एकमेकाच्या तोंडाकडे पाहू लागली. आता काय करायचं आणि या तिकीट चेकरला काय उत्तर द्यायचं, म्हणून सगळेजण चिंताक्रांत नजरेनं सद्गुरू बाळूमामांच्या तोंडाकडे बघू लागले. सद्गुरू बाळूमामांनी सगळ्यांच्याकडे पाहिलं तर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर भीतीचं सावट होतं. सद्गुरू बाळूमामा पुढे काय करणार म्हणून सगळीजण सद्गुरू बाळूमामांच्या चेहऱ्याकडे बघू लागले. त्यावेळी तिकीट चेकरला सद्गुरू बाळूमामांनी आपल्याकडे बोलवलं आणि आपल्या खिशात सहजगत्या मामाने हात घातला आणि सगळ्यांची तिकीट त्या तिकीट चेकरला काढून दाखवली. आणि ही तिकीट तिकीट चेकरला दाखवत असताना सद्गुरू बाळूमामांच्या तोंडी विठ्ठल विठ्ठल नामाचा गजर सुरू होता. तिकीट चेकरनं ती सर्व तिकीटं पाहिली आणि मामांना नमस्कार करून पुढला डबा तपासण्यासाठी तो निघून गेला. हे सर्व डब्यातील मामांच्या भक्त मंडळींनी पाहिलं आणि त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला, कारण तिकीट काढण्याची जबाबदारी बापू शिनगारे याच्याकडे होती आणि रेल्वेतील जागा पकडण्याच्या नादामध्ये बापू शिनगारे तिकीट काढायचं विसरूनच गेला. आणि आता मामांच्याकडे तिकीट आली कोठून म्हणून सगळेजण आश्चर्याने मामांच्याकडे पाहू लागले. गाडी रुकडी स्टेशनवर येऊन काही वेळ थांबली आणि त्या दरम्यान अनेक घटना घडली. मामांच्या भक्त मंडळीपैकी काही जण डब्यात नव्हते हे मामांच्या निदर्शनास आले. डब्यामध्ये सगळीकडे शोधाशोध सुरू झाली. ही मंडळी नाही म्हटल्यानंतर मामाने सहजगत्या पाठीमागे पाहिलं तर ही मंडळी रेल्वेच्या पाठोपाठ पळत येत होती. साधारणतः स्टेशन पासून अर्धा किलोमीटर रेल्वे आले असेल आणि ही मंडळी त्या रेल्वेचा पाठलाग करत पुढे येत होती. आणि त्यावेळी सद्गुरू बाळूमामांनी सहजगत्या हात वर केला आणि थांब अशी आज्ञा रेल्वेला दिली. का कोण जाणे, परंतु गाडीचा वेग हळूहळू कमी झाला आणि गाडी एका क्षणाला थांबली. थांबल्यानंतर ही सर्व भक्त मंडळी गाडीमध्ये सुखरूपपणे चढलीत आणि मग परत गाडीने वेग घेतला आणि अशा पद्धतीने गाडी कोल्हापूरमध्ये आली. तर मित्र, सद्गुरू बाळूमामांनी प्रसंगानुरूप आपल्या भक्तांसाठी रेल्वेमध्ये हे दोन चमत्कार करून दाखवले. त्यानंतर बाळूमामांचे एक भक्त पवार साहेब म्हणून, तर या पवार साहेबाच्या घरी सद्गुरू बाळूमामा आणि सर्व भक्त मंडळ यांनी एक वस्ती केली. सर्वजण आवरावर करून महालक्ष्मी या दर्शनाला निघालीत आणि त्यावेळी सद्गुरू बाळूमामा म्हणालेत, आपल्याला याला थोडा उशीर झाला, आरती आपल्याला मिळते का नाही कुणास ठाऊक, असं सद्गुरू बाळूमामा आपल्या भक्तांना सांगतात. मामाने महालक्ष्मीच्या दर्शनाला यायचं म्हणून येते वेळी साडी चोळी सुद्धा महालक्ष्मी मातेला अर्पण करण्यासाठी आणलेली होती. मंदिराच्या आवारात आल्यानंतर एक तेजस्वी चेहऱ्याची म्हातारी मामांच्या जवळ येते. मीच तुझ्याकडे येणार होते, तू माझ्याकडे का आलास असे म्हणते. त्यावेळी मामा हसतात आणि हातातील साडी चोळी त्या म्हातारीला देतात. ही घटना सर्व भक्त मंडळी आश्चर्यानं पाहू लागतात. जणू मामाचं आणि त्या म्हातारीचं युगानुयुगाचं संबंध आहेत असंच त्यांना वाटू लागतं. मामाने ती साडी आणि चोळी त्या म्हातारीला दिल्यानंतर ती म्हातारी त्या मंदिरामध्ये गाभाऱ्यात गेली आणि काही क्षणातच दिसेनाशी झाली. हा सर्व प्रकार पाहिल्यानंतर मामांचा भक्त बापू शिनगारे मामाला म्हणाला, अहो मामा, आम्ही देवीसाठी आणलेली साडी तुम्ही या म्हाताऱ्या बाईला का दिलीसा? तर मामा शांतपणे हसतात आणि आपल्या भक्त परिवाराला म्हणतात, अरे बाबा हो, या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आपोआपच मिळतील.
चला आता आपण आईचं दर्शन घेऊया असं म्हणून सर्व मंडळी महालक्ष्मी मातेचं दर्शन घेण्यासाठी गाभाऱ्यामध्ये प्रवेश करतात. सर्वांनी गाभाऱ्यामध्ये प्रवेश केल्यानंतर महालक्ष्मी मातेकडे पाहिल्यानंतर सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला, कारण मामानी थोड्या वेळापूर्वी ज्या म्हातारीला साडी चोळी दिलेली होती तीच साडी चोळी त्या महालक्ष्मी मातेच्या अंगावर होती. हे पाहून सर्वांनी जाणलं की मामांना भेटायला ती म्हातारी आलेली ती दुसरी तिसरी कोणी नसून करवीर निवासनी श्री महालक्ष्मी माताच होती. आणि हा प्रसंग पाहून सगळ्यांच्या डोळ्यामध्ये आपोआपच अश्रू आलेत. आणि ही घटना मित्र दुपारी दीडच्या सुमारास रुकडीकर भक्त मंडळींच्या समोर घडली. करवीर निवासिनीचे यथासांग दर्शन घेतल्यानंतर ही सर्व मंडळी डोंगरच्या ज्योतिबाचं दर्शन घेऊन परत बिद्री, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर येथे सद्गुरू बाळूमामांच्या तळावरती मुक्कामी आली. तर मित्रांनो, ही घटना आजही भक्तांच्या मनामध्ये जिवंत आहे. तिकिटांचा चमत्कार, रेल्वे थांबवण्याची अद्भुत घटना आणि साक्षात करवीर निवासिनीचे दर्शन, या सगळ्या गोष्टी सद्गुरू बाळूमामांच्या भक्तिप्रेमाचे, योग सामर्थ्याचे आणि दैवी कृपेचे निर्विवाद पुरावे आहेत. तर मित्रांनो, आजच्या या बाळूमामांच्या चमत्काराच्या लीला तुम्हाला कशा वाटल्या नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.